ज्याचं कौतुक केलं त्यानंच गंडवलं आणि ही घटना घडली अमेरिकेत. ज्या सिक्युरिटी रिसर्चरचं कौतुक, चांगल्या कामाचं कौतुक अगदी ॲपलनं देखील केलं, त्याच ॲपल कंपनीला ज्या व्यक्तीनं तब्बल 2.5 मिलियन डॉलरचा चुना लावलाय. एका वृत्तसंस्थेनं याबाबत माहिती दिली आहे. नोहा रॅस्किन फ्राझी असे या रिसर्चरचं नाव, जो झिरो क्लिक्स या लॅब्स कंपनीसोबत काम करत होता. मोठमोठ्या कंपन्या आपल्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी शोधण्यासाठी अशा रिसर्चरचा काम देतात. आपल्या कामासाठी नोहा मोठ्या प्रमाणात फेमस होता, त्यामुळे ॲपल कंपनीने देखील आपलं काम त्याला दिलं होतं. विशेष म्हणजे चांगलं काम केल्याबद्दल ॲपल कंपनीनं त्याला एक ईमेल देखील लिहिला होता. नोहा आणि प्रोजे म्हणजेच झिरो क्लिक्स AI lab या दोघांनी आमची भरपूर मदत केली अशा आशयाचा हा मेल होता. मात्र हा मेल येण्याच्या 2 आठवड्यांपूर्वीच नोहाला अटक करण्यात आली आहे. त्याचं झालं असं की ॲपलच्या टूल बॉक्स बॅकएंड सिस्टीममध्ये नोहाला एक त्रुटी सापडली होती. याची माहिती त्यानं किथ लॅटरी नावाच्या एका आणखीन एका रिसर्चरला दिली. त्याने या दोघांनी मिळून कंपनीच्या बॅकएंडवर मोठ्या प्रमाणावर सायबर हल्ले केले. काही दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर त्यांना टूल बॉक्सचा ॲक्सेस मिळाला. त्यानंतर त्यांनी ॲपलच्या कस्टमर सपोर्टर्सला काम करणाऱ्या एका थर्ड पार्टी कंपनीच्या कर्मचाऱ्यांचं अकाउंट हॅक केलं. या अकाउंटनी मदत घेऊन खोट्या प्रोफाईलच्या मदतीनं या दोघांनी विविध प्रकारचे ॲपल प्रोडक्ट्स मागवले. प्रत्येक वेळी प्रोडक्ट मागवताना त्या टूल बॉक्सच्या मदतीनं वस्तूंचं टोटल बिल 0 रुपये करत होतं. त्यामुळे सर्व वस्तू मोफत त्यांच्याकडे डिलिव्हर होत होत्या. अशा प्रकारे त्यांनी सुमारे 2.5 मिलियन किमतीचे आयफोन, मॅक आणि गिफ्ट कार्ड्स मागवले. या दोघांपैकी एकाने ॲपल केअरचं चोरलेलं सबस्क्रिप्शन ते स्वतःपुरतं मर्यादित नाही ठेवलं. चोरीचा मामला हळूहळू बोंबला असं न करता त्यानं सबस्क्रिप्शन आपल्या स्वतःच्या अकाउंटशी आणि कुटुंबियांना देखील शेअर केलं आणि त्यामुळे ही चोरी पकडली गेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.